नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक या महत्त्वपूर्ण पदासाठी काही एकशे वीस अशी महत्त्वपूर्ण प्रश्नांची या ठिकाणी उजळणी करणार आहोत. तर हे जे सर्व प्रश्न आहेत तर हे सामान्य ज्ञान या विषयामधील महत्त्वपूर्ण असे प्रश्न आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका आणि याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास झालेला आहे तर त्यांची या व्हिडिओच्या मार्फत रिव्हिजन देखील होईल. तर पुढचा व्हिडिओ, यानंतरचा पुढचा व्हिडिओ कोणता बनवायचा आहे, म्हणजे कोणत्या विषयावर बनवायचा आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. चला तर मग हा व्हिडिओ आपण सुरू करूया. तर बघा, प्रश्न पहिला आहे, रोजगार हमी योजनेचे जनक कोणाला मानले जाते? रोजगार हमी योजनेचे जनक तर ते कोण आहेत? वि स पानगे. वि स पानगे. ग्राम पोलीस अधिनियम केव्हा लागू करण्यात आला? पाच जून एकोणीसशे अडुसष्टमध्ये. महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दप्तर कोणाकडे असते? तर महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील जे दप्तर असते तर हे असते तलाठी यांच्याकडे. कोणाकडे? तलाठी. जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? पालकमंत्री, त्या जिल्ह्याचे पालकमंत्री. आणि सचिव कोण असतात? तर ते असतात जिल्हाधिकारी. देशातील पहिले महिला पोलीस पथक मुंबई येथे केव्हा सुरू झाले? तर एकोणीसशे पंचावन्नमध्ये. गाव पातळीवर तलाठ्याच्या हाताखाली महसुलाचे काम करण्यासाठी कोण असतो? तर तो असतो कोतवाल. महाराष्ट्र सरकारकडील विविध योजना, विविध विकास योजना जिल्हा परिषदेकडे हस्तांतरित कधी करण्यात आल्या? वीस ऑक्टोबर दोन हजारमध्ये. कधी? वीस ऑक्टोबर दोन हजार. बलवंतराय मेहता समितीची स्थापना केव्हा करण्यात आली? तर सोळा जानेवारी एकोणीसशे सत्तावन्नमध्ये. आणि तुम्हाला या ठिकाणी सांगायचे आहे की बलवंतराय मेहता समिती ही केंद्र सरकारची होती का राज्य शासनाची होती? यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, द्विस्तरीय पंचायत राज संस्थेचा स्वीकार करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर ते आहे कर्नाटक राज्य. ग्रामपंचायत सदस्य निश्चित करण्याचे अधिकार कोणाला आहेत? तर ग्रामपंचायतचे सदस्य निश्चित करण्याचे अधिकार आहेत ते म्हणजे जिल्हाधिकारी यांना. ग्रामसेवकाची निवड कोणामार्फत केली जाते? तर जिल्हा निवड समितीमार्फत. ग्रामसभा पूर्ण होण्यासाठी एकूण मतदाराच्या किती टक्के मतदान उपस्थित असणे आवश्यक असते? किती टक्के मतदार उपस्थित असणे आवश्यक असते? तर पंधरा टक्के. ग्रामसेवकावर नजीकचे नियंत्रण कोणाचे असते? तर गट विकास अधिकारी यांचे. पंचायत समितीचे सभापती आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर जिल्हा परिषद अध्यक्षांकडे. सरपंच समितीचे सचिव कोण असतात? तर पंचायत समितीचे विस्तार अधिकारी. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये बरखास्त केलेली पाणी पुरवठा व जलसंधारण समिती त्यानंतर केव्हा सुरू करण्यात आली? तर ऑक्टोबर दोन हजारमध्ये.
पंचायत राज व्यवस्थेचा मुख्य हेतू काय आहे? तर लोकशाही विकेंद्रीकरण. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीमध्ये एकूण सदस्य किती असतात? तर असतात पंधरा सदस्य. ही एक महत्त्वाची विशेष समिती आहे जिल्हा परिषदेची. तर जिल्हा परिषदेच्या एकूण समित्या किती आहेत? तर त्या आहेत दहा. तंटामुक्त गाव योजनेची सुरुवात केव्हा करण्यात आली? तर पंधरा ऑगस्ट दोन हजार सातमध्ये. पंधरा ऑगस्ट दोन हजार सात. पंचायत समितीचा मुख्य कार्यकारी अधिकारी कोण असतो? तर तो असतो गटविकास अधिकारी. पंचायत समितीचे अंदाजपत्रक कोण तयार करत असतो? तर गटविकास अधिकारी. कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे मतदानाचे वय एकवीसवरून अठरा वर्षापर्यंत घटवण्यात आले? तर ती घटना दुरुस्ती होती एकसष्टवी घटना दुरुस्ती. तर तुम्हाला या ठिकाणी सांगायचे आहे की एकसष्टवी घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी करण्यात आली होती. भारतात स्थानिक स्वराज्य संस्थांमार्फत लोकशाहीचे प्रशिक्षण जनतेला मिळावे असा विचार प्रथम कोणी मांडला? तर ते होते लॉर्ड रिपन. महाराष्ट्रात पंचायत राज्य स्थापना कोणत्या दिवशी करण्यात आली? तर एक मे एकोणीसशे बासष्ट रोजी. काच तयार करण्यासाठी कशाचा इंधन म्हणून वापर केला जातो? तर प्रोड्युसर गॅसचा. रक्ताच्या कर्करोगावरील उपचारासाठी कशाचा वापर करतात? तर फॉस्फरस बत्तीसचा. ऑक्सिजनला ऑक्सिजन हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने दिले? तर त्या शास्त्रज्ञाचे नाव काय? लावासिये. लावासिये. कृत्रिमरित्या फळे पिकवण्यासाठी कशाचा वापर केला जातो? तर इथिलीनचा वापर केला जातो. चुंबकाचे चुंबकत्व ज्या तापमानाला नष्ट होते त्याला काय म्हणतात? त्याला म्हटले जाते क्युरी पॉईंट. पेलाग्रा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? तर बी थ्री, बी कॉम्प्लेक्समधील बी थ्री, त्यालाच काय म्हटले जाते? नायसिन. राष्ट्रीय कुष्ठरोग कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आला? तर एकोणीसशे पंचावन्नमध्ये. क्लोरोक्विन हे औषध कोणत्या रोगावर वापरले जाते? तर हिवतापवर. राष्ट्रीय विकास परिषदेची स्थापना केव्हा करण्यात आली? सहा ऑगस्ट एकोणीसशे बावन्नमध्ये. राष्ट्रीय विकास परिषदेला सर्वोच्च मंत्री परिषद असे कोण म्हण कोणी म्हटले होते? तर के संथानम यांनी के संथानम यांनी म्हटले होते राष्ट्रीय विकास परिषदेला सर्वोच्च मंत्री परिषद. जिल्हा नियोजन मंडळाला घटनात्मक दर्जा केव्हा देण्यात आला? तर चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार. तर तुम्हाला या ठिकाणी सांगायचे आहे की चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती कधी करण्यात आली होती. भिलाई लोहपोलाद प्रकल्पाची स्थापना कोणत्या देशाच्या मदतीने कर करण्यात आली? तर रशिया देशाच्या मदतीने. आणि अजून एक प्रकल्प आहे तो म्हणजे रोरकेला. तर हा जो प्रकल्प आहे तर हा जर्मनीच्या मदतीने स्थापन करण्यात आला होता. आणि भिलाई लोहपोलाद प्रकल्प रशियाच्या मदतीने एकोणीसशे एकोणसाठमध्ये छत्तीसगड राज्यामध्ये.
महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक कोणास मानले जाते? वसंतराव नाईक. आयात निर्यात बँक एक्झिम एक्झिमची स्थापना केव्हा करण्यात आली? एक जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये. कृषी क्षेत्राला कर्ज पुरवठा करण्यासाठी राम नाबार्ड या बँकेची स्थापना केव्हा करण्यात आली? बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली परळी वैजनाथ येथे भरलेल्या एकाहत्तरव्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? द मा मिरासदार. कोणालाही कळू न देता या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता आहे? तर बिनबोभाट. ययाती या साहित्यकृतीचे लेखक कोण आहेत? वि स खांडेकर. बनगरवाडी या पुस्तकाचे लेखक व्यंकटेश माडगुळकर. गीता या ग्रंथाचे लेखक आचार्य विनोबा भावे. आज्ञापत्रकार रामचंद्र अमात्य यांचे पूर्ण नाव काय? रामचंद्र निळकंठ बावडेकर. मी वनवासी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? सिंधुताई सपकाळ. कोलंबसाचे गर्वगीत ही काव्यरचना कोणाची आहे? कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांची. प्र के अत्रे यांनी कोणत्या टोपण नावाने कविता लेखन केले? केशव कुमार. ज्या वर्णांचा उच्चार नाकाद्वारे होतो त्यांना काय म्हटले जाते? अनुनासिके. मुघल सम्राट अकबराच्या दरबारातील प्रसिद्ध संगीतकार तानसेन यांचे मूळ नाव काय होते? रामतानू पांडे. सध्या दोन हजार तेवीसमध्ये भारतात किती उच्च न्यायालय आहेत? तर एकूण आहेत पंचवीस उच्च न्यायालय. महाराष्ट्रातील कोणत्या समाजसुधारकाला लोकहितवादी म्हणून ओळखले जाते? तर गोपाळ हरी देशमुख यांना. एकशे एकवी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? तर वस्तू आणि सेवा कर म्हणजेच काय? G S T. वनस्पतीची पाने कोमेजणे ही क्रिया कशामुळे घडून येते? तर जिब्रालिनमुळे. कॅल्शियम फॉस्फेटचे रेणुसूत्र काय आहे? C A P O four. तंतुकणिकांचे आतील आवरण घड्यांचे बनलेले असते, त्या घड्यांना काय म्हणतात? तर त्यांना म्हटले जाते शिखा. कौशल्य विकासासाठी राज्य शिखर समितीचे अध्यक्ष कोण असतात? तर ते मुख्यमंत्री असतात. युरिया हे महत्त्वाचे खत कशाने समृद्ध असते? तर त्यामध्ये भरपूर प्रमाणात नायट्रोजन असतो. चंद्राच्या पृष्ठभागावरील खोल खड्ड्यांना काय म्हणतात? तर त्याला म्हटले जाते कुंड. महाराष्ट्र राज्य लोकसेवा अधिकार आयोगाचे मुख्यालय कुठे आहे? मुंबई या ठिकाणी. क्विनाचे प्रजनन कोणत्या पद्धतीने होते? तर कलिकायन पद्धतीने. विद्युत चुंबकाचा गाभा कशाचा बनलेला असतो? महू मऊ लोह मृदू लोहाचा बनलेला असतो. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात माळढोक पक्षी अभयारण्य वसलेले आहे? अहमदनगर जिल्ह्यात. कावसजी नानाभाई दावर यांनी मुंबईमध्ये कोणत्या वर्षी पहिली कापड गिरणी सुरू केली? अठराशे त्रेपन्नमध्ये. उच्च दाबाखाली साठवलेला नैसर्गिक वायू कोणता? तर तो आहे सी एन जी.
मराठी भाषा दिन हा कोणाच्या जयंतीला साजरा केला जातो? कविश्रेष्ठ कुसुमाग्रज. महाराष्ट्र शासनाच्या S J Y S J Y योजनेचे पूर्ण नाव काय आहे? श्रमेव जयते योजना. कोणत्या वर्षी एलिफंटा गुहांना युनेस्को जागतिक वारशाचे ठिकाण म्हणून नामित करण्यात आले? एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये. सायलेंट व्हॅली राष्ट्रीय उद्यान भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? केरळ राज्यामध्ये. राष्ट्रीय जलमार्ग दहा महाराष्ट्रातील कोणत्या नदीवर स्थित आहे? अंबा नदीवर. जागतिक क्षयरोग दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? चोवीस मार्च या दिवशी. महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या ठिकाणी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प स्थित आहे? तर चंद्रपूर जिल्ह्यात. एल पी जीमध्ये उग्रवास असणारा कोणता पदार्थ मिसळलेला असतो? तर तो असतो इथिल मरकॅप्टन. नवीन निर्मित दक्षिण किनारपट्टी रेल्वे झोनचे मुख्यालय कुठे आहे? तर विशाखापट्टणम या ठिकाणी. कोणत्या वर्षी मुस्लिम लीग आणि काँग्रेस दरम्यान राष्ट्रीय काँग्रेस दरम्यान लखनौ करारावर स्वाक्षरी करण्यात आली? एकोणीसशे सोळामध्ये. पेरियार व्याघ्र अभयारण्य हे भारतातील कोणत्या राज्याच्या पश्चिम घाटामध्ये स्थित आहे? तर केरळ राज्याच्या पश्चिम घाटामध्ये. सुरजागड डोंगर हे महाराष्ट्राच्या गडचिरोली जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यामध्ये स्थित आहे? तर तो तालुका आहे एटापल्ली तालुका. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर सहा वर्षांचा. जीवनसत्व ईच्या कमतरतेमुळे कोणता दोष निर्माण होतो? तर वांझपणा. शरीरामध्ये कशाच्या कमतरतेमुळे रक्तक्षय म्हणजेच ॲनिमिया हा रोग उद्भवतो? तर लोहाच्या कमतरतेमुळे. मलेरिया आणि अतिसार हे कशामुळे उद्भवतात? तर जीवाणूमुळे. भारतीय सर्वोच्च न्यायालय केव्हा अस्तित्वात आले? अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये. खनिजाचे सर्वाधिक साठे असलेला महाराष्ट्रातील विभाग कोणता विभाग? तर तो आहे नागपूर विभाग. गोलिया पहाड महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील सर्वोच्च डोंगर आहे? तर सातारा जिल्ह्यातील सर्वोच्च डोंगर. महाराष्ट्रातील रब्बी हंगामाचा कालावधी काय आहे? तर ऑक्टोबर ते मार्च. प्राणहिता नदी महाराष्ट्राच्या कोणत्या वन्यजीव अभयारण्याच्या पश्चिम सीमेवरून वाहते? राधानगरी वन्यजीव अभयारण्य. The fate of butterfly हे शीर्षक असलेल्या कादंबरीचे लेखक कोण? नयनतारा सहगल. महाराष्ट्रामध्ये सिकलसेल आजाराला टाळण्यासाठी कोणत्या ठिकाणी संशोधन केंद्र बांधले जाणार आहे? तर चंद्रपूर या ठिकाणी. नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यात कोणत्या प्रकारचा कोळसा आढळतो? तर तो आहे बिटुमिनस. कोणता? बिटुमिनस. महाराष्ट्राच्या विधानसभेचे हिवाळी सत्र कोणत्या शहरात आयोजित केले जाते? तर नागपूर. स्त्री धर्मनीती या ग्रंथाचे लेखिका कोण आहेत? पंडिता रमाबाई. कुंदग्राम, पावा, उदयगिरी ही तीर्थक्षेत्रे कोणत्या धर्माशी संबंधित आहेत? तर ही आहेत जैन धर्माशी संबंधित तीर्थक्षेत्रे. मराठी साहित्यासाठी पहिला ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळाला? तर विष्णू सखाराम खांडेकर यांना. अनाथ बालिकाश्रमाची स्थापना कोणी केली? महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी. धर्मशास्त्राचा इतिहास हे सुप्रसिद्ध पुस्तक कोणी लिहिले? पांडुरंग वामन काणे यांनी.
महाराष्ट्रात सर्वात जास्त लिंग गुणोत्तर असणारा जिल्हा कोणता आहे? रत्नागिरी. किती आहे लिंग गुणोत्तर? अकराशे बावीस. ऑलिम्पिक प्रतीकावर किती वलये उपस्थित असतात? तर ते असतात पाच विविध रंगाची वलये. राष्ट्रीय जलमार्ग क्रमांक त्र्याऐंशी महाराष्ट्रात कोठे कोठे स्थित आहे? राजापूरची खाडी. इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांतीची सुरुवात कोणत्या व्यवसायापासून झाली? पोलाद. अखिल भारतीय किसान सभेची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? तर प्राचार्य एन जी रंगा. मानवी शरीरातील अमिबा सदृश पेशी कोणत्या असतात? तर ते असतात व्हाईट ब्लड सेल म्हणजे पांढऱ्या रक्तपेशी. पश्चिम बंगालनंतर देशातील कोणत्या राज्याने ज्यू समाजाला अल्पसंख्याकाचा दर्जा दिला? तर महाराष्ट्र. वन्यजीव संवर्धनासाठी भारताची पहिली जागतिक बँक कोठे उघडली? हैदराबाद या ठिकाणी. भारतामध्ये मानवी अधिकार दिवस हा दरवर्षी कोणत्या दिवशी पाळला जातो? तर दहा डिसेंबर या दिवशी. नेहरू सायन्स सेंटर महाराष्ट्रातील कोणत्या शहरामध्ये आहे? मुंबई शहरामध्ये. राज्यसभेच्या सदस्याचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर सहा वर्षांचा. कोणत्या दिवशी संविधान सभेद्वारे भारतीय संविधानाचा स्वीकार करण्यात आला? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये. मराठी व्याकरणाचे पाणिनी असे कोणास म्हटले जाते? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना. जागतिक आरोग्य दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? सात एप्रिल या दिवशी. राज्यघटनेनुसार शिक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट आहे? समवर्ती सूचीमध्ये. मध्यवर्ती अंतर्गत मासेमारी संस्था कोणत्या ठिकाणी आहे? बराकपूर या ठिकाणी. भारतात मासेमारीचा व्यवसाय समुद्रकिनाऱ्यापासून किती किलोमीटर अंतरापर्यंत मर्यादित आहे? तर समुद्रकिनाऱ्यापासून पाच किलोमीटर अंतरापर्यंत. भारतात हरित क्रांती सुरुवात कोणत्या पिकापासून झाली? तर गहू या पिकापासून. भारतात दरवर्षी वन महोत्सव कोणत्या वर्षापासून साजरा करण्यात येतो? एकोणीसशे पन्नासपासून. दूध पावडरमध्ये जास्तीत जास्त आर्द्रतेचे प्रमाण किती टक्के असते? तर पाच टक्के. पाणलोट विकास परिषदेची स्थापना केव्हा करण्यात आली? एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीमध्ये. राष्ट्रीय लिंबूवर्गीय फळझाडांचे संशोधन केंद्राचे मुख्यालय कुठे आहे? नागपूर या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय भात संशोधन केंद्र कोणत्या देशात आहे? फिलिपाईन्स. केंद्रीय कापूस संशोधन संस्था कुठे स्थित आहे? नागपूर या ठिकाणी. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ हॉर्टिकल्चर कुठे स्थित आहे? तर बंगलोर या ठिकाणी. बाजरीवरील गोसावी रोगास काय म्हटले जाते? केवडा रोग. टोमॅटोच्या फळास लाल रंग कोणत्या रंगद्रव्यामुळे येतो? लायकोपिनमुळे. लायकोपिन. मेहसाणा या म्हशीचे मूळ स्थान कोणते आहे? गुजरात. महाराष्ट्रात बीज प्रमाणीकरण यंत्रणा कधीपासून कार्यरत आहे? एकोणीसशे सहासष्टपासून. ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र कोणाच्या अंतर्गत चालतात? तर कृषी विद्यापीठांच्या अंतर्गत. So friends, thanks for watching.